बळीराजाचा सन्मान हा सर्वात मोठा सन्मान असून तो करण्याचं भाग्य मला लाभल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिले. आज सोमवारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी दिनाचं औचित्य साधून सोलापूर बाजार समिती परिसरात कृषी दिंडी शेतकरी संवाद हा उपक्रम राबवून शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
ज्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर कृषी दिन साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशाने संबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, त्याचबरोबर महिला आघाडीच्या वतीने, त्याचबरोबर विद्यार्थी आघाडीच्या वतीने आज स्वर्गीय वसंतदादा यांची जयंती साजरी झाली. आज या ठिकाणी कृषी दिनाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील आलेले शेतकरी बांधव यांचा फेटा बांधून पुष्प देऊन त्यांचा इथे सन्मान करण्यात आला. बळीराजाचा सन्मान हा सर्वात मोठा सन्मान आहे. देशाचा अन्नदाता त्याचा सन्मान करणं हे आम्हाला भाग्य लाभलं, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांचा आभार मानतो. त्यांनी असा चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम राज्यभर राबवण्यासाठी आदेश केलेले आहेत. आज जे आपण शेतकरी बांधवांसाठी हरित क्रांती झालेली पाहतो, ह्या सर्वांमागं वसंतराव नाईकांचा खूप मोठा हात होता आणि आजच्या या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.